निवडणूक नंतर तुमच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी, कारण आता डिसेंबर आणि जानेवारी हप्त्यानंतर आता फेब्रुवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. बघा, ज्याप्रमाणे निधी जानेवारी हप्त्यासाठी मंजूर करण्यात आला होता त्याचप्रमाणे आता निधी जो आहे तो फेब्रुवारी महिन्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. सर्व काही सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत जबरदस्त अपडेट आहे. बघा, आता तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार आहेत, पंधराशे रुपये सुरू झालेला आहे. त्यानंतर दोन हजार रुपये कोणाला भेटणार आहेत त्याबद्दल पण आपण समजून घेणार आहोत. पंधराशे रुपये मिळतील, दोन हजार रुपये पण मिळतील, पाच लाख कोणाला भेटणार आहेत त्याबद्दल पण समजून घ्या आणि आठशे तीस रुपये आठशे तीस रुपये कोणाला भेटणार ते पण समजून घ्या. हे बघा, अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही नीटपणे मी समजून सांगतो. चला तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. फक्त माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. हे बघा, आता तुम्ही म्हणाल हे पाच लाख रुपये कशाचे? आता तुम्हाला सर्वांना हा प्रश्न पडला असेल की पाच लाख रुपये कशाचे. आता तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल तेव्हाच तुम्हाला समजेल की हे पाच लाख रुपये कशाचे आहेत आणि कोणाला भेटणार. ओके, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावाच लागणार आहे. आणि बघा, त्यानंतर हे दोन हजार रुपये कशाचे? आता लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये वाटप होतात, हे तुम्हाला चांगल्याच पद्धतीने माहीत आहे, कारण तुम्हाला सर्व हप्ते जुलैपासून मिळालेले आहेत आणि ते पंधराशे पंधराशे आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणाल की आता पहिले तर पंधराशे रुपये तुम्ही सांगत होते, आता अचानक हे दोन हजार पाच लाख आणि आठशे तीस रुपये कशाचे आहेत, याबद्दल माहिती काय तर सर्व सांगतो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा फक्त, कारण जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत नाहीत तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार आहे. आता भरपूर जण कमेंट करून विचारतील पहिलेच की पाच लाख रुपये कशाचे, हे पाच लाख रुपये कशाचे भरपूर जण विचारतील. बघा, हे पाच लाख रुपये कशाचे आहेत हे तुम्हाला नीटपणे मी समजून सांगणार आहे की पाच लाख रुपये कोणाला भेटणार आहेत, परंतु त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे, कारण व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला त्याबद्दल माहिती भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही नीटपणे समजून मी सांगतो. तर माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, कारण फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो सुरू करण्यात आला आहे. तुमच्या खात्यात थेट तो आता जमा होणार आहे. तुमचं कुठलं पण बँक खातं असू द्या, S B S B I असू द्या, पोस्टाचं असू द्या, बडोदा असू द्या, कुठलं पण बँक खातं असू द्या, फक्त त्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक पाहिजे बस, दुसरं काहीच करण्याची गरज नाही. जरी तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला कुठलीच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचे पैसे थांबवले जाणार नाही, तुमचे पैसे तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये टाकले जाणार आहे. चला काय अपडेट आहेत ते अपडेट आपण इथे आता समजून घेणार आहोत. तर पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, कोणाला पाच लाख, कोणाला आठशे तीस रुपये कशाचे आहेत, सर्व नीटपणे समजून घ्या. अत्यंत जबरदस्त व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी आजचा आहे. चला तर मग काय काय अपडेट आहेत आज रोजच्या, त्या संपूर्ण अपडेट आपण आता समजून घेऊया. बघा, लाडकी बहीण योजना महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळवून देण्यात या योजनेची महत्त्वाची भूमिका होती. आतापर्यंत महिलांच्या खात्यात या योजनेअंतर्गत सात हप्त्यांमध्ये दहा हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले आहेत. निवडणुकीपूर्वी सरकारने या योजनेचे जोरदार प्रमोशन केले होते. आता याच प्रसिद्धीला चालना देण्यासाठी डिजिटल आणि सोशल मीडियावर तीन कोटी रुपयाचा खर्च केला जाणार आहे. महिला व बाल विकास विभागाने या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जी आर जाहीर केला आहे. बघा, जी आर नवीन जी आर या संदर्भात जाहीर केलेला आहे आणि तीन कोटी रुपये आता कशा संदर्भात आहेत हे पण समजून घ्या, कारण तुम्हाला सर्व छोट्या मोठ्या अपडेट माहीत असणे फार गरजेचे आहे. आता तुम्ही सर्वजण लाडकी बहीण योजनेचा जरी लाभ घेत असाल तर तुम्हाला सर्व अपडेट पण माहीत असणे गरजेचे आहे ना, की रोज काय होत आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, कोणाला अपात्र केलं जात आहे, काय नवीन बदल झाले, रक्कम वाढली की नाही, हे सर्व अपडेट तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही फक्त आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला, काही टेन्शन घेऊ नका. आपले तुम्ही जरी रो रेग्युलर व्हिडिओ बघत राहाल तर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन मिळत राहील, सर्व अपडेट तुम्हाला मिळत राहील. फक्त आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, तुम्हाला डेली मी अपडेट देतो लाडकी बहीण योजनेसंदर्भात, डेली मी तुम्हाला माहिती सांगत असतो, त्यामुळे काही टेन्शन घेण्यासारखी बात नाही. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्हाला सर्व काही सांगण्याचा प्रयत्न मी करत असतो. चला आता पुढे महत्त्वाची माहिती समजून घ्या. तर आपण आता जी ही माहिती बघत आहोत तर बघा, शासन निर्णय जी आर जो आहे तो याबद्दल काढण्यात आला आहे. कशा संदर्भात? आता बघा, जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली ना तेव्हा भरपूर या योजनेचे प्रमोशन झाले. म्हणजे ही योजना आली, आता सर्व महिलांना पैसे मिळतील, याबद्दल एवढं प्रमोशन झालं ना की महाराष्ट्रात सर्वांना माहीत पडलं की लाडकी बहीण योजना काय आहे, या योजनेमार्फत पैसे मिळत आहे. जेव्हा पहिला हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला तेव्हा महिलांना देखील विश्वास झाला, त्यानंतर भरपूर अर्ज त्यानंतर आले आणि ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात फेमस झाली. बघ आता याच याला चालना देण्यासाठी आता बघा याच प्रसिद्धीला चालना देण्यासाठी आता डिजिटल, हे बघा डिजिटल आणि सोशल मीडिया, आता डिजिटल आणि सोशल मीडियावरती आता संपूर्ण व्हायरल केलं जातं. आता सोशल मीडियावरती डिजिटलमध्ये तीन कोटी रुपयाचा यावरती खर्च केला जाणार आहे की लाडकी बहीण योजनेला अजून प्रसिद्धी आणि चालना मिळण्यासाठी या संदर्भात तीन कोटी रुपयाचा अजून खर्च केला जाणार आहे. ठीक आहे, हे प्रमोशन संदर्भात माहिती आहे. आपण इथे समजून घेणार आहोत. बघा सात हप्ते तुम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत, दहा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता तुम्हाला जो फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे त्याबद्दल माहिती मी सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. बिंदास राहा, फक्त व्हिडिओ थोडा जास्त मोठा व्हिडिओ नाही, थोडा अजून दोन चार मिनटं बघा, तुम्हाला सर्व क्लिअर करून सांगतो की काय माहिती आहे, काही टेन्शन नाही, संपूर्ण सांगतो, आपल्याकडे सर्व माहिती आहे. तर बघा पुढे महत्त्वाची माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ सतरा जागांवर समाधान मानावे लागले होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने या योजनेचे पाच हप्ते वितरित केले, तर निवडणुकीनंतर दोन हप्ते अधिक जमा केले. बघा पहिले तुम्हाला निवडणूकच्या पहिले पाच हप्ते देण्यात आले होते, राईट. त्यानंतर तुम्हाला दोन हप्ते निवडणूक नंतर मिळालेले आहेत, म्हणजे तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता देखील मिळालेला आहे. आता तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे, त्याबद्दल अपडेट आपण आता बघूया. हे बघा आता माहिती नीटपणे समजून घ्या की माहिती काय आहे, अत्यंत जबरदस्त माहिती आहे. हे जे पैसे आहेत ना आठशे तीस रुपये, हे पैसे आहेत गॅस सिलेंडरचे, हे पैसे गॅस सिलेंडरचे आहेत, त्याबद्दल पण अपडेट सांगतो, कारण हे पैसे देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हे जे पंधराशे रुपये आहेत ना, हे जे पंधराशे रुपये आहेत हे फेब्रुवारीचा हप्ता आहे, हा फेब्रुवारीचे हे पंधराशे रुपये आहेत. कारण आता सध्या तरी तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार नाहीत. एकवीसशे रुपये जे आहेत, एकवीसशे रुपये संदर्भात जो निर्णय आहे तो एप्रिल महिन्यापासून होणार आहे. ओके, त्यामुळे आता फेब्रुवारीचा जो काही हप्ता असणार आहे तो देखील तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. आलं लक्षात? ज्याप्रमाणे डिसेंबरचा हप्ता जमा झाला, जानेवारीचा हप्ता जमा झाला पंधराशे पंधराशे, त्याचप्रमाणे फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो देखील पंधराशे रुपयेच जमा होणार आहे, त्याबद्दल पण सांगतो. आणि बघा हे दोन हजार रुपये पाच लाख कशा संदर्भात आहेत ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, त्याबद्दल पण सर्व काही सांगतो. चला आता त्याबद्दल सर्व काही तुम्हाला आता नीटपणे समजून सांगतो. चला तर मग काय महत्त्वाची माहिती आहे नीटपणे समजून घ्या. बघा आता जे हे पंधराशे रुपये आहेत हे फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आहेत आणि हे जे पैसे आहेत हे तुम्हाला भेटणार आहेत बघा वीस फेब्रुवारीनंतर, नीटपणे समजून घ्या, हे पैसे तुम्हाला वीस फेब्रुवारी नंतरच भेटणार आहे. आलं लक्षात? कारण तुम्हाला सोशल मीडियावरती वेगवेगळी माहिती दिली जात आहे की आज पैसे, उद्या पैसे, या तारखेला, त्या तारखेला, अमुक अमुक तारखेला, अशी जी माहिती तुम्हाला मिळत आहे, तुम्ही कोणत्याच माहितीवरती विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघत चला, फक्त तुम्हाला सर्व नीटपणे मी सांगत असतो. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघत चला, काय माहिती आहे खरी माहिती ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर वीस फेब्रुवारीनंतर तुम्हाला जो फेब्रुवारीचा हप्ता आहे, आठवा हप्ता, तो आठवा हप्ता तुम्हाला वीस फेब्रुवारीनंतर मिळणार आहे. आलं लक्षात? आता त्यासोबत आता ही माहिती काय आहे, आता गॅसचे पैसे, आता याबद्दल काय माहिती आहे याबद्दल नीटपणे समजून घ्या. हे दोन हजार कशाचे मिळत आहे, पाच लाख कशाचे मिळत आहे, त्याबद्दल पण अपडेट आपण समजून घेऊया. चला आता पहिले तुम्हाला हे दोन हजार किंवा पाच लाख संदर्भात सांगतो, त्यानंतर तुम्हाला हे गॅसचे पैसे सांगतो मी की कधी येणार आहेत. हे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमध्ये आयोजित शेतकरी कार्यक्रमात नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट दोन हजार रुपये जमा करणार आहेत. परंतु त्यापूर्वी हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. ई के वाय सी न केल्यास हप्ता मिळणार नाही. बघा, महत्त्वाचे म्हणजे अठराव्या हप्त्यावेळी ई के वाय सी प्रक्रिया न केल्यामुळे आणि अर्जातील त्रुटीमुळे अनेक शेतकरी हप्त्यांपासून वंचित राहिले होते. त्यामुळे यावेळी शेतकऱ्यांनी ई के वाय सी वेळेत पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, आवश्यक आहे, के वाय सी करणं आवश्यकच आहे. बघा, अठराव्या हप्त्यावेळी भरपूर शेतकऱ्यांनी के वाय सी केली नव्हती. आता ही जी अपडेट आहे पी एम किसान संदर्भात आहे, P M Kisan, okay, P M Kisan संदर्भात हा हप्ता असणार आहे. तर चोवीस फेब्रुवारी रोजी हा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि दोन हजार रुपये मिळणार आहेत. ओके, आणि के वाय सी देखील करण्यास सांगितलेलं आहे ज्यांचे बाकी असेल त्यांना. आता हे पंधराशे रुपये कशाचे होते? हे फेब्रुवारीचे पंधराशे रुपये होते. हे दोन हजार कशाचे आहेत? हे पी एम किसानचे आहेत, पी एम किसान. ओके, हे पी एम किसानचे दोन हजार रुपये तुम्हाला चोवीस फेब्रुवारी रोजी मिळणार आहेत. आलं लक्षात? हे झालं तुमचं क्लिअर की हे दोन हजार कशाचे मिळेल, दोन हजार कशाचे मिळेल, तुम्ही प्रश्न विचारत असतात, तर ते झालं क्लिअर. ते पी एम किसानचे दोन हजार रुपये आहेत. ओके, आणि ते जे पैसे आहेत ते चोवीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जरी तुमची के वाय सी बाकी असेल तर ती पूर्ण वेळेत करा, के वाय सी पटकन करून घ्या. जोपर्यंत तुम्ही के वाय सी करत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढील जे हप्ते असणार आहेत ते भेटणार नाहीत, वितरित होणार नाहीत. त्यामुळे पटकन तेवढं काम करून घ्या आणि मोकळे व्हा. ठीक आहे, पुढील जे अपडेट आहे पाच लाख संदर्भात. आता हे पाच लाख कशाचे आहेत याबद्दल पण माहिती आहे, काही काळजी करू नका, आपण त्याबद्दल पण माहिती समजून घेऊया.
तर बघा, पाच लाख संदर्भात माहिती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठी भेट दिली. अर्थसंकल्पात किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जाची मर्यादा तीन लाखांवरून पाच लाख केली. सरकारच्या या निर्णयाच्या देशातील करोडो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. बघा, आता जी माहिती आहे, जे किसान क्रेडिट कार्ड आहे त्याची मर्यादा काय होती, लिमिट काय होती, तीन लाख रुपये पहिले होती, तर ते आता वाढवून पाच लाख झालेले आहे. पाच लाख झालेले आहे कशाची, किसान क्रेडिट कार्डची पाच लाख त्याची लिमिट झालेली आहे, त्याची मर्यादा झालेली आहे. त्या संदर्भात ही माहिती आहे. चला, तुमचं हे पण प्रश्नाचं उत्तर भेटलं की पाच लाख कशाचे. ओके, हे पाच लाख जे आहे हे पाच लाख किसान क्रेडिट कार्डचे आहेत. शेतकऱ्यांसाठी हे पाच लाख आहेत, किसान क्रेडिट कार्डची लिमिट आहे ती. पहिले तीन लाख होती, ते आता पाच लाख झालेलं आहे. एवढी ती अपडेट होती बस. ठीक आहे, आता पुढील अपडेट बघा. पुढील अपडेट आहे आठशे तीस रुपये कशाचे. आठशे तीस रुपये तुम्हाला आधी सांगितलं गॅस सिलेंडरचे आहेत. अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजना ही योजना अशी आहे की या योजनेमार्फत वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळतात महिलांना. तर याचा पहिला हप्ता मिळालेला आहे, आता हा दुसरा हप्ता सुरू होणार आहे. मग तुमच्या भागात गॅस सिलेंडरची जी पण किंमत असेल, मग ती आठशे तीस असू द्या, आठशे तेरा रुपये असू द्या, आठशे रुपये असू द्या किंवा नऊशे रुपये असू द्या, जी असेल ती जी पण किंमत तुमच्या भागात गॅस सिलेंडरची असेल तेवढे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत दुसऱ्या हप्त्याचे. आणि ज्यांना पहिला पण हप्ता भेटलेला नाही त्यांना पहिला पण मिळेल आणि दुसरा पण एकत्रित मिळू शकतो, ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा मिळाला त्याचप्रमाणे. आणि पहिला हप्ता वितरित झालेला आहे याचा, दुसरा हप्ता देखील आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता पण भेटणार आहे. अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे देखील आठशे रुपये तुम्हाला मिळतील. आणि दोन हजार रुपये कशाचे होते, हे दोन हजार रुपये मी तुम्हाला आधीच सांगितलं, हे पी एम किसानचे आहेत दोन हजार रुपये, आणि पाच लाख रुपये किसान क्रेडिट कार्ड संदर्भात आहेत. ओके, तर सर्व अपडेट मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगून टाकले. ज्या पण अपडेट आज रोजी आलेल्या होत्या संपूर्ण अपडेट मी तुम्हाला सांगितलेलं आहेत. बघा, लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात जरी माझ्याकडे जी पण अपडेट आली तर ती सर्व अपडेट मी तुम्हाला सांगतो. मग ती छोटी असो किंवा मोठी असो, जी पण अपडेट माझ्याकडे आली ते सर्व अपडेट मी तुम्हाला सांगत असतो. ठीक आहे, काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. तर माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.